जातीचे दाखले वाटपासाठी आलेल्या कडेगाव प्रांताधिकारी व तहसीलदार यांची नंदीवाले समाजाने घोड्यावर बसून वाजत गाजत केले स्वागत. भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. परंतु कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी कडेगाव तालुक्यातील तडसर येथे नंदीवाले वस्तीत घरोघरी स्वतः जाऊन जातीच्या दाखल्यांचे वितरण करण्यासाठी गेले असता तेथील नागरिकांनी त्यांचे घोड्यावर बसवून स्वागत केले. यावेळी प्रांत व तहसीलदार यांनी वस्तीवर अर्जदारांच्या घरी जाऊन त्यांना भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र वितरित केले. त्यामुळे खऱ्या अर्थानं शासन आपल्या दारी ही संकल्पना या दोन संवेदनशील अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात उतरवली. अभिनव उपक्रम राबविण्यात आल्याने महसूल प्रशासनाचे कौतुक होत आहे. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले म्हणाले की, महसूल विभागाची एक वेगळी नाळ सामान्य जनतेशी जोडली गेली आहे. कडेगाव महसूल विभागाच्या वतीने एका दिवसात दाखले देण्याचा उपक्रम यशस्वी करून दाखवला आहे. त्यामुळे नागरिकांचा वेळ व पैसा वाचला. वेळेत प्रमाणपत्र मिळाल्याने मुलांना शैक्षणिक प्रवेश व इतर योजनांचा लाभ घेणे सोयीस्कर होत आहे. यावेळी बोलताना तहसीलदार अजित शेलार म्हणाले की, महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा मानला जातो. आपल्या कोणत्याही अडीअडचणी प्रशासनाच्या माध्यमातून सोडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तहसील कार्यालयात कोणत्याही कामासाठी एजंटची गरज लागत नाही. आपली कामे स्वतः घेऊन या व त्याचा निपटारा करून घ्यावा असे सांगण्यात आले. तसेच कार्यालयीन गतिमानता अभियान दशसूत्री कार्यक्रम अंतर्गत एक अनोखा व अभिनव असा उपक्रम कडेगाव महसूल विभागाने राबविला आहे. तालुका व उपविभागीय स्तरावरील महसूलच्या या दोन मुख्य अधिकाऱ्यांनी चक्क लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन भटक्या विमुक्त जातीचे जवळपास बेचाळीस दाखले वितरित केले आहे. त्याचबरोबर अर्जदारांच्या अडचणी समजून घेत प्रशासनाच्या कामात आणखी सुसूत्रता व गतिमानता आणण्याबाबत सर्वांना आश्वस्त देखील केले. यावेळी जयंत पाटील, सरपंच संजना माळी, सोसायटीचे चेअरमन प्रवीण पवार, उपसरपंच सूरज पवार, माजी सरपंच हनुमंतराव पवार, तलाटे मिलिंद पाटील, गौरव कदम, छत्रपती शिवाजी महाराज मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, संदीप पवार, निलेश चव्हाण, सुभाष जाधव, हनुमंत पवार, निवास जाधव, शिवाजी पवार, संजय पवार, राहुल चव्हाण, मनोज यादव, अंकुश चव्हाण, विजय चव्हाण, सचिन चव्हाण यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.